पालिकेच्या नगररचना अधिकारी वाय. एस. रेड्डी पुन्हा वादात. नालासोपारा येथील 41 अनधिकृत इमारती घोटाळा प्रकरणात Vasai Virar महानगरपालिकेने वादग्रस्त अधिकारी नगररचना उपसंचालक वाय. एस. रेड्डी यांचा सहभाग ईडीच्या तपासात उघड झाले आहे. ईडीने केलेल्या कारवाईत रेड्डी यांच्या हैदराबाद येथील निवासस्थानी 8.6 कोटी रोकड व 23 कोटींचे दागिने जप्त केले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा पालिकेचे वादग्रस्त अधिकारी रेड्डी चर्चेत आले आहेत. नालासोपारा पूर्वेच्या अग्रवाल नगरी येथील 41 अनधिकृत इमारती जमीनदोस्त केल्यानंतर आता सक्त वसुली संचालनालयाने म्हणजेच ईडीने या संपूर्ण घोटाळ्याची चौकशी सुरू केली आहे. या अनधिकृत इमारतीत माजी नगरसेवक सीताराम गुप्ता व अनिल गुप्ता व त्यांच्या सहकाऱ्यांनी बांधल्या होत्या. या प्रकरणात महानगरपालिकेचे अधिकारी आणि नगर रचना उपसंचालक वाय. एस. रेड्डी जबाबदार असल्याची तक्रार माजी नगरसेवक धनंजय गावडे यांनी ईडीकडे केली होती. येथील रहिवाशांना बेघर करण्याचे षडयंत्र आखण्यात आले असून त्याची चौकशी करण्याची मागणी या तक्रारीत करण्यात आली होती. त्यानुसार मार्च महिन्यापासून ईडी या प्रकरणाचा पाठपुरावा करून चौकशी करत होती. बुधवारी ईडीच्या पथकाने Vasai Virar शहरासह 13 ठिकाणी एकाच वेळी छापे मारून चौकशी सुरू केली होती. याच दरम्यान Vasai Virar महानगरपालिकेचे नगररचना विभागाचे उपसंचालक वाय. एस. रेड्डी यांच्या मूळ हैदराबाद येथील निवासस्थानी ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापेमारी केली होती. या कारवाईत रेड्डी यांच्या घरात सुमारे 8 कोटी 6 लाख रुपयांची रोख रक्कम आणि 23 कोटी 25 लाख रुपयांचे हिरे जडित दागिने व सोने जप्त करण्यात आले. याशिवाय विविध गुन्हेगारी कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. या कारवाईमुळे उपसंचालक असलेले वाय. एस. रेड्डी पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. याशिवाय Vasai Virar परिसरात पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकामाचा घोटाळा उघडकीस आला आहे.